भेटायला म्हणून बोलावून घेतलेल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने सांगली शहर पोलीस फिर् पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी संशयित सरफरोश अस्लम समलेवाले, राहणार वाघमोडे नगर, कुपवाड याला मंगळवारी अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध बलात्कार, सुधारित बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध पोक्सो कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी ही चौदा वर्ष सात महिने वयाची असून ती आपल्या कुटुंबियांसह विश्रामबागमधील एका उपनगरात राहते. संशयित सरफरोश समलेवाले हा कुपवाडमधील एका कापड दुकानात काम करतो. त्या कापड दुकानदाराचा आणि पीडित मुलीच्या पालकांचा एकमेकांशी परिचय आहे. त्यामुळे पीडित मुलगी आणि संशयित यांची गणेशोत्सवाच्या काळात ओळख झाली होती. या ओळखीचा फायदा घेत संशयिताने ऑगस्टमध्ये पीडित मुलीला भेटायला म्हणून विश्रामबागमधील एका शाळेजवळ बोलावून घेतले. तेथून तिला आपल्या दुचाकीवर घेऊन एका लॉजमध्ये तिच्यावर बलात्कार केला. असाच प्रकार पुन्हा सप्टेंबरमध्येही घडला असल्याचे पीडित मुलीच्या आईने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. अशा प्रकारचा गुन्हा दाखल होताच सांगली शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित सरफरोज समलेवाले याला अटक केली आहे.